जळगाव शहरातील गणेश कॉलनी परिसरात अज्ञात चोरट्यांनी वाईन शॉप फोडण्याचा प्रयत्न केला असून चोरट्यांना यश न आल्याने चोरी टळली. मात्र शटर तोडण्याची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून विशेष म्हणजे बुधवारी इच्छादेवी चौफुलीजवळ अशोक वाईन्समधून चोरट्यांनी 10 लाखाची दारू चोरी केली होती. सलग 2 दिवस झालेल्या या घटनामुळे आज दिनांक 24 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता ही घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे दारूचे दुकान फोडणारी टोळी जळगावमध्ये सक्रिय असल्याची शक्यता व्यक्त होत आहे. पोलिसांसमोर यामुळे या चोरट्यांना पकडण्याचे मोठे आवाहन उभे राहिले आहे.
काय सांगाल, नेमकं काय प्रकार झाला होता?
सकाळी माणूस आला, माझा स्टाफ दुकान उघडण्यासाठी रोहित, तर त्याचा फोन आला मला की आपल्याकडे ही कुलूप तोडण्याचा आणि दुकान फोडण्याचा प्रयत्न झालेला आहे.
काही मुद्देमाल चोरी झालेला आहे आपला?
नाही, ते 40 वर्षापूर्वीचं मजबूत शटर असल्या कारणाने ते फक्त त्यांनी <clears throat> लॉकच्या आजूबाजूच्या कड्या तोडू शकले, पण ते काहीच बाकी तोडू शकले नाही. त्यामुळे सुदैवाने काही माझी हानी झाली नाही.
आजूबाजूला कुठे काही चोरी झालेली परत?
हो, आजूबाजूला त्यांनी भरपूर दुकानां आणि कॉम्प्लेक्समध्ये त्यांनी घुसायचा प्रयत्न केला, पण कदाचित कोणी आलं त्या याच्याने ते लवकर पळून गेले. सीसीटीव्हीमध्ये सगळ्यामध्ये सगळं आलेलं आहे.
आपलं नाव?
माझं नाव मनीष बाहेती, मी अपना वाईनचा प्रोप्रायटर आहे.